पुरंदर तालुक्यातील 7 गावांमध्ये सरकारने बळजबरीने जमिनीची मोजणी केली असून याबाबत स्थानिक शेतकऱ्यांनी गंभीर आरोप केलेत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती दिली आणि एजंटच्या मदतीने अन्यायकारक निर्णय शेतकऱ्यांवर लादलेत. यामुळे शेतकऱ्यांनी कोर्टात जाऊन न्याय मागण्याचा निर्णय घेतलाय. कुंभारवळण येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर बैठक घेतली गेली, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की विमानतळाच्या भूसंपादनासाठी त्यांनी कधीही संमती दिली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी 96% शेतकऱ्यांची संमती असल्याचा चुकीचा दावा मुख्यमंत्र्यांना केलाय. शेतकऱ्यांचं ठाम म्हणणं आहे की विमानतळ निर्माण करण्यासाठी त्यांना एक इंचही जमीन देण्यास तयार नाहीत आणि त्यामुळे त्यांनी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी विमानतळाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. पाहूया स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलशी स्थानिक शेतकऱ्यांनी केलेली बातचीत.
या भूसंपादनात समाविष्ट असलेले जे घटक आहेत प्रशासकीय, तर त्यांनी एकच पालुपत चालू ठेवलेले आहे की 96% संमती आहे, 96% संमती आहे. वास्तव वेगळं आहे. आम्ही पारगावच्या विकास मेमाने यांच्यामार्फत माहितीच्या अधिकारात अर्ज टाकलेला होता आणि त्याच्यात माहिती आम्हाला प्राप्त झाली. वास्तविक आम्ही माहिती ही मागितली 17/3/2025चा शासनाचा GR आहे, त्याच्यामध्ये पहिल्याच क्लॉजमध्ये सांगितलेलं आहे की ही प्रक्रिया पारदर्शक आणि सहमतीने होईल. आता पारदर्शक आहे का हे आम्हाला खात्री करायची होती, म्हणून माहितीचा अधिकार टाकला की ज्या ज्या लोकांनी संमतीपत्र दिलेले आहे त्या संमतीपत्राची झेरॉक्स आम्हाला मिळावी त्यांच्या सहीची. तर आम्हाला त्यांनी ती दिली नाही. पहिल्यांदा अर्ज आमचा फेटाळला, नंतर अपिलात गेलो. मग अपिलात त्यांच्या लक्षात आलं की माहिती देणं गरजेचं आहे, कारण सार्वजनिक हित त्याच्यात मोठं आहे. मग आम्हाला दिलं तर काय दिले, गट दिले की भूसंपादनामध्ये आलेले गट, संमतीचा गट आणि त्याचे एकूण क्षेत्र. मग जेव्हा गट आले ते गट आम्ही प्रसारित केले, लोकांना दाखवलं हे तुमचं बरोबर आहे का संमती दिलेला गट, किंवा तुम्ही संमती दिली किंवा नाही दिली. मग जेव्हा त्यांच्या निदर्शनाला आलं शेतकऱ्यांचं की मी तर संमती दिली ना, माझा गट तर संमतीत आलेला आहे. मग एकाच गावचा हिशेब केला आम्ही तर 96% होतच नाही. मग शासन कशाच्या आधारावर 96% सांगते? मग त्याच्याच पुढचा पॉईंट आहे की कुंभारवळणच्या गावच्या लोकांनी की ते मोजणीसाठी संमती दिलेली होती, भूसंपादनाला नाही. आणि मग ह्याच्यात जर मोजणीला संमती दिली आणि तुम्ही आमच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप आम्ही मालक असून करताय, तर मग जी मोजणीला संमती दिलेली आहे तर या लोकांनी ती संमती काय केली, काल 2 दिवसात परत आम्ही संमती आमची रद्द करतोय, माघारी घेतोय, अशा स्वरूपाचे अर्ज त्या शेतकऱ्यांनी दिलेले आहेत. आता याच्यात काही संमती आमच्या ज्या बोगस झालेल्या आहेत तर त्या बाबतीत आम्ही पुढची न्यायालयीन प्रक्रियेचे कार्य म्हणजे कामकाज सुरू केलेलं आहे. आणि आता ज्यांच्या संमती मी दिशाभूल होऊन अनेक लोकांनी कानात येऊन वेगळं सांगितलं आणि मग संभ्रमित पडला शेतकरी बराचसा माणूस त्याच्यात, आणि त्याच्यामुळे त्याच्याकडून चुकून त्या मोजणीला व्हायना संमती देण्यात आलेल्या आहेत. पण त्याच्या लक्षात आले की आपल्याला ही संमती द्यायची नाही आहे आणि मग जर दिली असेल तर मला परत पण माघारी घ्यायची आहे. हा एक टप्पा त्याच्यातला कामकाजाचा सुरू झालेला आहे. आणि ज्या बोगस संमती झालेल्या आहेत त्या पण आम्ही एकत्र करून त्यांचाही म्हणजे आम्ही कोर्ट मॅटरवरती ते निश्चितपणे कोर्टाच्या निदर्शनाला आणणार आणि मग कोर्टाला आम्ही विनंती केलेली आहे की यांच्या खऱ्या संमती किती आहेत ते तुमच्या तरी समोर एकदा त्यांनी आणाव्यात. इथपर्यंतचा हा आमचा प्रवास आहे. आता ज्यांनी संमती माघारी घेतलेली आहे तर ते
एकीकडे पॅकेज तर जाहीर केले 10,000 कोटीच्या दरम्यान काहीतरी, म्हणजे मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली असं तुम्हाला सांगायचं का?
सरळच आहे. म्हणजे 96% संमती आमच्याच गावात होत नाहीत, पारगावात, आणि 96% होत नाही तर तुम्ही दाखवताय कशाच्या आधारे? आमचे तर बोगस संमती तुम्ही त्याच्यातल्या 13 आहेत तर त्याच्यातल्या म्हणजे 14 आहेत तर 13 तर बोगसच निघाल्या. 19 संमती आमच्या त्यातल्या त्या माघारी आम्ही परत घेतल्यात. मग 96% होते कुठे?
मग प्रशासन तुम्हाला अंधारात ठेवतंय.
प्रशासन आम्हाला याच्यातली माहितीच देत नाही, पारदर्शकताच त्याला छेद दिलाय प्रशासनाने. जर माहितीच्या अधिकारात आम्ही मागतोय तर मग खरं होतं तर द्यायलाच पाहिजे होती ना माहिती आम्हाला. ह्याची संमती आहे ना, ह्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला दिली, का देत नाहीत? तर यांचा टक्केवारीचा भाग पूर्ण होत नाही आणि मग त्याच्यामुळे दडपशाही करण्याचा कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आहे.
एकीकडे तुमचं आंदोलन म्हणजे रेट वाढवण्यासाठी आहे का तुमचा कंप्लीट विरोध आहे?
आम्हाला शेतकऱ्यांना ह्या जमिनी द्यायच्या नाहीत याच्यासाठी आंदोलन आहे माझं पहिल्यापासून सगळ्या शेतकऱ्यांचं. आणि रेटचा प्रश्न येतच नाही त्याच्यात. समजा आता काही लोकांच्या संमती झालेल्या असतील, इन्व्हेस्टर असतील, चोर लफंगे असतील त्याच्यात आणि गद्दार असतील आमच्या संघटनेत पण काम करणारे, मग त्या लोकांना ते त्यांचे सांगतील तिथे जाऊन काय सांगायचे, ते किती सरकारची तिजोरी आणायची ते ते आणतील, त्याच्याशी आम्हाला काही घेणे देणं नाही. पण मूळ शेतकरी जो आहे की ज्यांनी त्याच्या पिढ्यानी पिढ्या जमिनी ते जोपासलेल्या आहेत त्यांच्या आजोबा पणजोबा आणि आणखी इतर पासूनच्या, तर त्या शेतकऱ्याची मानसिकता ही आहे की मला संमती द्यायची आणि मला जमीन द्यायची नाही आहे, मला आहे त्याच्यात मी सुखी आहे, त्याच्यासाठी माझा त्याला काय आहे कडाडून विरोध आहे. हे पहिल्यापासून आमचं आंदोलन हाच मुख्य उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या चर्चेला जात नाही, कोणाकडं त्याच्यासाठी तपशील द्यायला पण जात नाही. जर द्यायचं नसेल तर आम्हाला बाजारभाव ठरवण्याचं काही घेणं देणं नाही आहे. काही लोक गेले असतील ते एजंट लोक होते, त्यांना शासनाने सगळ्यांनी पुढं गेलं होतं आणि त्यांनी त्यांची भूमिका सांगायची ती सांगितली, त्याची फळं मिळायची ती मिळाली.
सरकार प्रशासन दडपशाही करतंय.
दडपशाही म्हणजे खोटी माहिती पसरवते आणि संभ्रम निर्माण करते त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या.
पुढची भूमिका काय तुमची?
पुढची भूमिका आम्ही असं आहे की आता बा ज्या संमती आमच्या झालेल्या आहेत पण त्या माणसाला आता द्यायची नाही, चुकून झाली माझी, तर अशा लोकांचं संघटन आमचं परत होईल आणि ज्या खोट्याच संमती आहेत मुळात तर ते आम्ही निदर्शनाला आणणार आहोत. आणि जे कोर्टाचं कामकाज आहे आमचं ते त्या केसेसचं ते ते चालूच राहणार आहे.
हायकोर्टात गेला तुम्ही?
हायकोर्टात आम्ही गेलेलो आहे.
कधी?
आम्ही ऑक्टोबरमध्येच हायकोर्टात गेलेलो आहे आणि त्याच्यानंतर मग आमच्या या खोट्या संमतीचं आहे, पुन्हा मला संमती माघारी घ्यायची हा एक तिसरा भाग त्याच्यातला आहे. या 2-3 बाबीवरती आम्ही कोर्टात गेलेलो आहे.
विरोध?
विरोध आमचा हा कायमचाच राहणार.
ठीक आहे, thank you.
मी कुंभारवाण गावचा रहिवासी, शेतकरी विकास शांताराम खळदकर.
मोठे
<clears throat> तर आमचं पहिल्यापासून कुंभारवाण गावचा विषय असा आहे की आम्ही पहिल्यापासून जमीन द्यायच्या तयारीतच नाही, आम्हाला जमीन द्यायचीच नाही ह्या भूमिका आम्ही ठाम आहे. तरी आम्ही शासनाला तो मोजणीच्या संदर्भात फक्त आम्ही आमची जमीन फक्त मोजणीसाठी फक्त संमती दिली आहे, भूसंपादन नाही. तसं आम्ही आमच्या फॉर्मॅटवर म्हणजे आमचा कागदोपत्री व्यवहार केला शासनाला की आम्ही फक्त मोजणीसाठी संमती देत आहे. तरी त्याची आणि परत त्यांचं आम्हाला त्यांच्याच लेटरवर पोच दिली आम्हाला. बघा, फक्त मोजणीसाठीच संमती आहे. त्या शासनाची पोच बी अशीच आहे, फक्त मोजणीसाठी, भूसंपादनासाठी नाही.
ह्या संमती धरून नाही.
हा, भूसंपादनाला आमचा विषयच येत नाही, त्यामुळं
नाही नाही, 18 सप्टेंबर पर्यंत तुमच्याच गावचे एजंट आहेत तिथपर्यंत, आता मी नाव उल्लेख करतो तिथपर्यंत, त्यांनी संमती सांगितली होती 75% झाली.
हां.
आणि 24 आणि 25 सप्टेंबरला तुम्ही वकिलांचा सल्ला घेऊन जी संमती दिली ती 72% झाली.
हो. हो.
75 आणि 72% किती झाली? 147% झाली.
147 झाली.
ज्यावेळेस माहितीच्या अधिकारातून आम्ही माहिती घेतली तर त्या टायमिंगला फक्त 18 सप्टेंबर पर्यंत 22% संमती निघाली.
बरोबर आहे की.
आणि मग आत्ता ऐका की आत्ता जिल्हाधिकाऱ्यांच्या पर्यंत एजंटांची 25 नावं आहेत, ते आमच्यापर्यंत पत्रकारांच्या पर्यंत गुप्त आहेत तिथपर्यंत.
आम्ही हां.
मग जिल्हाधिकारी त्या पद्धतीने काय सांगतात की 1 कोटी 30 लाख रुपये विमानतळाला एजंटांना 25 जणांना तिथपर्यंत बोलून त्यांची पाटण थोपटून सांगतात. मग एजंट मालक आहेत का सामान्य शेतकरी मालक आहेत?
सामान्य शेतकरीच मालक आहेत. एक ज्या एजंट
एजंटांची जमीनच नाही इथं. ते नुसते एजंट आहे.
नाही, माझी
ते 25 एजंट धरतात.
हा.
विनंती आहे की जे एजंट आहेत ना त्यांची नावं त्याच्यात डिक्लेअरच करा एकदा.
हा, क्लिअर करा.
म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी एकदा झालं तर आम्हाला नक्की कुणाला समोर करायचं आणि कुणाला दूर करायचं ते कळेलच.
आणि आमच्या बघा संमती माघारी घ्यायचा बी आम्ही कालच्याला जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आम्ही संमती माघारी घ्यायचा बी अर्ज करून आलो, त्याच्या पोच पण घेतल्यात आम्ही. त्यामुळे त्यांचा आकडा तिथं जुळतच नाही. आम्ही काल जवळजवळ 70% लोकांनी माघारी घेतल्यात कालच्याला.
बरोबर.
ओके, चलो, thank you.
म्हणजे ज्या संमती होकार होता, संमती नव्हती ज्यांची मोजणीला आमचा काय आहे होकार दिला ह्या लोकांनी, होकार दिला. समजा आता त्याच्यात 400 लोकांनी दिला समजा किंवा 300 लोकांनी दिला इथून, तर त्यातल्या 70% लोकांनी साधारण 175 लोकांनी ते अर्ज परत देऊन आमची संमती आम्ही माघारी घेतोय किंवा ती होकार दिलेला सुद्धा मोजणीचा काय करतोय आम्ही माघारी घेतोय. आणि ती
तरी सुद्धा बळजबरीने प्रयत्न शासनाने केला तर तुमची भूमिका सांगा.
आमचा विरोधच आहे कायमचा. आम्हाला जमीन द्यायचीच नाही, त्याच्यामुळे शासनाने आमच्यापर्यंत येऊच नाही. आम्ही जवळजवळ 8-10 वर्ष सांगतोय की आम्हाला जमीन द्यायची नाही.
यापुढं आम्हाला आंदोलन करण्याची
शासन प्रत्येक गोष्टीत आम्हाला फसवतंय, प्रत्येक गोष्टीत आम्हाला दडपशाही, हुकुमशाही. हुकुमशाहीत आत्ता आपण जगतोय का सगळीजण? एवढं का शासन आमच्यावर बळजबरी करतंय? आमचं कोण जाणणार इथं? मुख्यमंत्र्यांनी जर स्वतः रेट डिक्लेअर केला, सगळं केलं, शेतकऱ्यांच्या व्यथा नाही जाणून घेतल्या, आमच्या मागं कोण पाठीशी उभं राहणार? आम्ही कुणाकडे जायचं? जर असंच वारंवार आम्हाला टॉर्चर करणार, हुकुमशाही पद्धतीने आमच्यावर हे करणार, दबाव आणणार, ह्याचा उपयोग नाही ना. आम्ही कुणाकडे बघायचं? शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं?
थेट मुख्यमंत्र्यांनी तुमची चर्चा करावी का?
मुख्यमंत्र्यांबरोबर हे एजंट लोकांनाच जायला मिळतंय, शेतकऱ्यांना कुठं जायला मिळतंय? मुख्यमंत्र्यांनी इथं शेतकऱ्यांबरोबर मिटिंग लावावी.
आणि मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला जाताना
खरी जाणून घ्यावं, खरं जाणून.
हा,
मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांची मिटिंग झाली त्यावेळेस कलेक्टर साहेबांच्या मर्जीतल्याच लोकांना फक्त तिथं बोलण्याची संधी दिली, प्रवेश पण दिला आणि त्यांच्या मर्जीतल्याच लोकांना तिथं बोलण्याची संधी दिली.
प्रवेश होता आतमध्ये. हो,
बाबा तू बोल, तू बोल, बाकीच्या शेतकऱ्यांना त्यांनी बोलू दिलं नाही. म्हणजे मुख्यमंत्र्यांसमोर सुद्धा इथली जी काय पार्श्वभूमी आहे सगळी चुकीची माहिती पोहोचवली गेलेली आहे.
सगळी चुकीची माहिती पोहोचवली जाते.
आणि ते म्हणतात ना 96% कलेक्टर साहेब म्हणतात आणि ते तेच कलेक्टर साहेबांच्या जोरावरच मुख्यमंत्री साहेब म्हणतात 96%, ही 96% संमती धांदात खोटी आहे.
ठीक आहे, ओके.
नमस्कार, मी मंजुषा गोपाल गायकवाड, कुंभारवळणची सरपंच. आज आम्ही इथं सर्व शेतकरी याच्यासाठी जमलोय की जी काही आम्ही मोजणीसाठी संमती दिली होती तर ती आमच्या सर्व शेतकऱ्यांनी माघार घेतलेली आहे आणि त्याचे आमच्याकडं कागदसुद्धा आहेत की जे आम्ही संपादन करायचं नाही आहे, आम्हाला फक्त मोजणीसाठी, हां, मोजणीसाठीची इथं ढळ तुम्ही बघू शकता की मोजणीसाठी फक्त आम्ही संमती दिली होती, शेतकऱ्यांनी संमती दिली होती आणि
आमच्या गावच्या अख्ख्या अख्ख्या मोजणीसाठीची संमती आहे.
शासनाची पोच
त्याच्या ह्या पोच आहेत आणि आता त्याच संमत्या माघार घ्यायचं ह्याचे सुद्धा आता हे दिलेलं आहे,
माघारी यायचं.
पत्रव्यवहार केलाय.
पत्रव्यवहार केलेला आहे आणि हे त्याच्या पोच आहेत. तर मला एक म्हणायचं वाटेल की जर शेतकऱ्यांना जर हे विमानतळ नकोय तर ते राबवू नये, ही आमची सर्व शेतकऱ्यांची पोटतिडकीने विनंती आहे. आणि कारण ह्याच गोष्टींवर अफवा पसरले जातात किंवा रेट डिक्लेअर केला जातो, पण ह्याच्यात प्रत्यक्षात कोणालाही विचारात घेतलेलं नाही आणि घेतलंही जात नाहीये. डायरेक्ट परस्पर निर्णय घेऊन मोकळे होतात. तर हे करू नये, कारण शेतकरी हा स्वतःच्या जागेचा, शेतजमिनीचा मालक आहे. आपण म्हणतो की शेतकरी हा लाखो जणांचा पोशिंदा आहे, तर त्याला विचारात घ्या आणि कुठल्याही रेटचा हा विषय शेतकरी घेत नाहीये हेही ध्यानात घ्या. कोणत्याही मोबदल्याची भाषा सुद्धा आमचा शेतकरी करत नाही. त्यांची फक्त एकच इच्छा आहे की आमची शेती वाचली पाहिजे. आणि ह्या तुम्ही संमतीवरून तुमच्या लक्षात पण येईल की हळूहळू हा शेतकरी वर्ग परत पूर्व जागेवर येतोय की आम्हाला आमची शेती सोडून, आमचं गाव सोडून, आमची संस्कृती हे गाव सोडून कुठेही जायचं नाही. ह्याच एकीने आम्हाला एकत्र राहायचं. आणि इथं तुम्ही बघू शकता भरपूर शेतकरी जमलेले आहेत.
माझं नाव गणेश काशीनाथ मोरे. माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या तमाम रहिवाशांना, नागरिकांना एक विनंती आहे की या शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभाग घ्या. याचं कारण आहे की आमचा आराध्य दैवत आज 28 तारखेला जो हा विमान अपघात झाला अजितदादा, त्यांच्या आकस्मिक मृत्यूने आमच्या त्या दिवशी या गावामध्ये शेकडो चुली बंद होत्या. गावात कित्येक कुटुंबांनी काही त्यांची महत्त्वाची सणवार टाळले. आज इथं गोखले समितीचा अहवाल आहे का ही जागा ही विमानतळासाठी योग्य नाही, दोन्ही बाजूनी पर्वतरांगा आहेत, इथं दाब नाही आहे, तरी जीव लोकांचे जर उद्या समजा यांनी दडपशाहीने करायचं ठरवलं तर अपघात हा 100% होणार हे लेखित आहे. मग कुणासाठी चाललंय? आणि असे नागरिकांचे पैसे वाया घालवण्याचा घाट फक्त एजंटांसाठी. त्यामुळं नागरिकांना आमची विनंती आहे की या सर्वसामान्य शेतकऱ्यांना आम्हाला तुम्ही साथ देऊन हे विमानतळ इथून उठवण्याचा आम्हाला मदत करा.
नमस्कार, माझं नाव दादासाहेब काशीनाथ कुंभारकर असून मी वनपुरी गावचा रहिवासी आहे. आम्ही ती मोजणीसाठी संमती दिली होती, त्याच्या विरोधात आम्ही हरकती घेतल्यात आणि मी स्वतः जाऊन माननीय पांढरे साहेबांच्याकडे हरकती दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून ओशी पोच घेतलेली आहे. त्यावेळेस आम्हाला विचारलं, तुम्हाला कोणी फसवण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्याला दावून दिलेलं की तुम्ही आम्हाला कसं फसवलं आहे, ती त्यांच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे पूर्ण कसं फसवलं.
काय फसवलं तुम्हाला?
आम्हाला त्यांनी सांगितलं फक्त मोजणीसाठी तुमची संमती घेतो आणि ओशी देताना भूसंपादनासाठी संमती घेतली असं लिहून दिलेलं आहे आम्हाला ओशीवरती. त्यामुळे त्यांच्या आम्हाला परत हरकती घेतल्या. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमची भूसंपादनाला संमती नाही आहे, तर त्यांनी आम्हाला ती ओशी घेतलेला आम्हाला रिटर्न ओशी दिलेली आहे त्यांनी.
मी खानवडीचा रहिवासी मंगेश अनिल होले. तर आमच्यासुद्धा गावाने 70% संमत्या माघारी घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं सरकारने 96% संमती हे म्हणूच नाही. पूर्णपणे आमचा शेतकऱ्यांचा विरोधच आहे विमानतळाला. त्याच्यामुळे इथं विमानतळाचा घाट घालूच नाही. आणि जर सरकारला विमानतळ इथं करायचं असेल तर शेवटी आमच्या प्रेतावरून विमान तुम्हाला उडवावं लागेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.